भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये अर्ज भरण्याच्या पहिल्याच दिवशी एकाही उमेदवारांनी अर्ज भरलेला नाही. मात्र अर्ज घेणाऱ्यांची संख्या ही लक्षणीय आहे. पंचवीस उमेदवारांनी चोपन्न अर्ज खरेदी केलेले आहेत आणि त्याच्यामुळं आम्ही मागच्याच भागामध्ये सांगितलं होतं की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये लढत ही दुरंगी होते, मात्र लढणाऱ्यांची संख्या ही दहा ते पंधराच्या आसपास असते. आत्ता जर आपण बघितलं तर छोट्या मोठ्या पक्षांसहित अगदी अपक्षांनीही अर्ज खरेदी केलेले आहेत आणि अर्ज खरेदी करणाऱ्यांची संख्या ही खूप मोठी आहे. चोपन्न अर्ज हे पहिल्याच दिवशी गेलेले आहेत. आता हे अर्ज कोणी कोणी घेतलेले आहेत ते आपण बघूया. भारतीय जनता पार्टीच्या कपिल पाटील यांनी तीन अर्ज खरेदी केलेले आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांनी सात अर्ज खरेदी केलेले आहेत. म्हणजे खरं तर इथे तिकीट जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडे आहे. काँग्रेसला तिकीट इथे मिळालेलं नाही आणि तरीही सात अर्ज घेतले गेलेले आहेत. धनवान भारत पार्टी एक अर्ज, संयुक्त भारत पक्ष एक अर्ज, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी चार अर्ज, बहुजन समाज पार्टी एक अर्ज, राष्ट्रवादी शरद पवार गट अर्थात बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासाठी पाच अर्ज, पीपल पार्टी ऑफ इंडिया तीन अर्ज, राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी एक अर्ज, लोकराज्य पार्टी दोन अर्ज आणि अपक्षांचे सव्वीस असे एकूण चोपन्न अर्ज हे विकले गेलेले आहेत. त्यात एक महत्त्वाचा भाग असा आहे की काँग्रेसला तिकीट मिळालेलं नाही आहे आणि तरीसुद्धा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांनी सात अर्ज खरेदी केलेले आहेत आणि म्हणून सगळ्यांचं लक्ष तिकडे लागलेलं आहे की हे सात अर्ज नेमके कोणी खरेदी केलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला धक्कादायक नाव पाहायला मिळेल. जे पहिलं नाव आहे डॉक्टर नरुद्दीन निजामुद्दीन अन्सारी यांनी दोन अर्ज यांच्यासाठी चरणदास काशीनाथ सोष्टे यांनी खरेदी केलेले आहेत. जे अर्ज सात असले तरी ते तिघांनीच खरेदी केलेले आहेत. त्याच्यामध्ये दुसरं जे नाव आहे ते म्हणजे निलेश भगवान सांबरे, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, मुक्काम पोस्ट लहावी, जिल्हा नाशिक येथील अमोल दशरथ मुठाळ यांनी ते चार अर्ज खरेदी केलेले आहेत निलेश सांबरे यांच्या नावाने. म्हणजे निलेश भगवान सांबरे यांच्याकडे चार अर्ज आहेत. पक्ष आहे राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि अर्ज घेणाऱ्याचं नाव आहे अमोल दशरथ मुठाळ. म्हणजे इथे काँग्रेसमध्ये काही घडामोडी घडताना दिसत आहेत. आणि तिसरं नाव आहे सत्यभामा अच्छेलाल जयस्वाल यांनी स्वतःनीच अर्ज घेतलेला आहे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, एक अर्ज त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे खरं तर काँग्रेसच्या दयानंद चोरगेंनी अर्ज घेतला असावा, म्हणजे जी बातमी बाहेर आली त्यामध्ये काँग्रेसच्या लोकांनी सात अर्ज घेतलेले आहेत आणि काँग्रेसमध्ये बंडखोरी होणार असं सांगितलं गेलं.
प्रत्यक्षात लोकांच्या नजरा या दयानंद चोरघे यांच्याकडे होत्या की दयानंद चोरघे हे अपक्ष फॉर्म भरणार आहेत किंवा त्यांना एबी फॉर्म मिळणार आहे आणि म्हणून ते बंडखोरीच्या तयारीमध्ये होते. आत्ता त्यांनी पहिल्या दिवशी अर्ज घेतलेला नाहीये, मात्र काँग्रेसकडनं निलेश भगवान सांबरे यांच्या नावाने चार अर्ज घेतले गेलेले आहेत. म्हणजे अजूनही म्हणजे पूर्वी जसं निलेश सांबरे सांगायचे की माझं तिकीट फायनल आहे, माझं तिकीट फिक्स आहे, आणि त्याच्यानंतर दिल्लीतील काही लोकांनी, महाराष्ट्रातील काँग्रेसच्या काही लोकांनी सांगायला सुरुवात झाली की थोडं धीर धरा, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यातील निवडणुका होऊन जाऊ द्या, तुम्हाला आम्ही तीन तारखेला एबी फॉर्म देऊ, असं बऱ्याच जणांना सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आता काँग्रेसच्या नावावर निलेश सांबरे यांनी अर्ज घेतल्याने त्यांना काँग्रेसचं तिकीट मिळेल का, अशी ही चर्चा आता सुरू झाल्याचं दिसतंय. तर निलेश सांबरे यांनी अपक्षही अर्ज घेतलेले आहेत, म्हणजे अपक्ष त्यांनी चार अर्ज घेतले, म्हणजे त्यांना जर खात्री असेल त्यांनी काँग्रेसचेच अर्ज घेतले असते, पण निलेश भगवान सांबरे अपक्ष यांच्या वतीने प्रफुल्ल जयराम पष्टे यांनी चार अर्ज घेतलेले आहेत. म्हणजे एकूण निलेश सांबरेंनी आठ अर्ज घेतलेले आहेत आणि मोनिका मोहन पानवे यांनीही अपक्ष चार अर्ज घेतलेले आहेत. म्हणजे एकूण मोनिका पानवे आणि निलेश सांबरे यांनी बारा अर्ज घेतलेले आहेत. खरं तर नाशिकमध्ये काँग्रेसमध्ये जी बंडखोरी झाली ते विशाल पाटील नावाचे उमेदवार जे उभे राहिले, तिथे विश्वजित कदम नावाचं नेतृत्व हे उदयाला आलं. म्हणजे विश्वजित कदम यांनी खूप मोठ्या प्रमाणावर आवाज उठवला. त्यांचं जे तिकीट आहे ते शिवसेनेने आधीच घोषित केलं. खरं तर काँग्रेसचा तो बालेकिल्ला आहे, तिथली काँग्रेस संपू नये म्हणून विश्वजित कदमनी जो आवाज उठवला त्याच्यामुळं विश्वजित कदम हे नाव घरोघरी पोहोचलं आणि एक नवं नेतृत्व उदयाला आलं. म्हणजे तिथली जी काँग्रेस संपवण्याचा डाव होता ती काँग्रेस संपली नाही, उलट काँग्रेसमध्ये वाढ होईल अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये दोनच जागा गाजल्या काँग्रेसच्या, त्यामुळे सांगली आणि भिवंडी. त्यामुळे भिवंडीमध्येही म्हणजे काँग्रेस जवळजवळ संपेल असं वाटत होतं, मात्र दयानंद चोरघे यांनी जोरदार आवाज उठवला. अगदी शेवटपर्यंत त्यांनी फिल्डिंग लावून धरली होती आणि त्याच्यामुळं आता काँग्रेसला नवीन उभारी मिळते असं वाटत होतं. दयानंद चोरघे हे नवं नेतृत्व आता उदयाला येईल, म्हणजे हारजीत होईल, म्हणजे सांगलीमध्येही काँग्रेस हरेल जिंकेल हा प्रश्न नाही आहे, पण काँग्रेस जिवंत राहील, काँग्रेसचे कार्यकर्ते हे जिवंत राहतील, ते कार्यरत राहतील आणि काँग्रेस वाढवत राहतील. कारण भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत कोणीही तिथे निवडून आलेलं नाही आणि अशा परिस्थितीत जर कोणाचा उभं राहिलं नाही तर मात्र काँग्रेसला अखेरची घरघर लागेल. आणि म्हणून दयानंद चोरघे यांनी जे प्रयत्न केले होते ते प्रयत्न हे खूप गाजले की आत्ता कुठेतरी काँग्रेसमध्ये कोणीतरी बोलणारा आहे आणि म्हणून दयानंद चोरघे हे काँग्रेसमधनं उभे राहतील ते किंवा अपक्ष उभे राहतील, शेवटच्या त्यांना क्षणाला अपक्ष मिळेल, एबी फॉर्म मिळेल, असं बऱ्याचशा चर्चा सुरू झाल्या होत्या. आत्ता मात्र पहिल्या दिवशी जी अर्ज विक्री झाली त्याच्यामध्ये दयानंद चोरघे हे नाव नाहीये, तर काँग्रेसकडनं चार फॉर्म जे खरेदी केले ते निलेश सांबरे यांच्या नावावर खरेदी केले गेलेले आहेत. आणि म्हणूनच काँग्रेसमध्ये आता बंडखोरी होते का, म्हणजे एक नाव आहे नरुद्दीन अन्सारी आणि दुसरं आहे सत्यभामा जयस्वाल, ही दोन नावं जर सोडली तर तिसरं नाव आहे निलेश सांबरे. आता काँग्रेसमधून नक्की निवडणूक लढवली जाईल का, काँग्रेसमध्ये बंडखोरी होईल का, काँग्रेसमधनं कोणी अपक्ष उभं राहील का, बाळ्यामामा म्हात्रे यांना अडचणीत कोणी वाढ करेल का, कारण आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर पक्ष आहेत, त्यामध्ये मुस्लिम उमेदवारही आहेत आणि म्हणूनच जी अडचण बाळ्यामामा म्हात्रे यांच्यापुढे उभी राहणार आहे त्याच्यामध्ये मोठी अडचण ही आता काँग्रेसचे अर्ज काँग्रेसच्या नावावर विकत घेतल्याने आता मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू झालेली की काँग्रेसमध्ये बंडखोरी होईल किंवा काँग्रेसमधनं कोणतरी अपक्ष उभा राहील किंवा काँग्रेसमधनं ए बी फॉर्म दिला जाईल. कारण नेत्यांनी शेवटपर्यंत बऱ्याच उमेदवारांच्या कोपराला गूळ लावलेला आहे, कारण त्यांनी टोकन घेतलं असेल, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला अर्ज मिळेल, तुम्हाला ए बी फॉर्म मिळेल असं त्यांनी सांगितलं असेल आणि म्हणून बरीचशी मंडळी ही आजही आशावादी आहेत. आत्ता चोपन्न अर्ज फक्त घेतले गेलेले आहेत, अजून तीन तारखेपर्यंत मुदत आहे अर्ज घेण्याची, अर्ज भरण्याची. तोपर्यंत नेमकं भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये काय घडतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.